शेतकरी मित्रांनो, आताच्या क्षणी पावसासंदर्भात एक सर्वात मोठी बातमी येत आहे. उद्यापासून महाराष्ट्रातील सर्वच भागांमध्ये मोठ्या जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. आणि एक नवीन बातमी म्हणजे सात ते बारा जुलै दरम्यान महाराष्ट्रातील सर्वच भागांना भयंकर ढगफुटीसारख्या पावसाचा इशारा देण्यात आला आहे. या दरम्यान राज्यातील बहुतांश जिल्ह्यांना येलो आणि रेड अलर्ट देण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर अपडेट काय असणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, सात ते बारा जुलै दरम्यान मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसरामध्ये पावसाचे येलो आणि रेड अलर्ट देण्यात आलेले आहेत. या दरम्यान मोठा जोरदार पाऊस आपल्याला मराठवाड्यात झालेला पाहायला मिळेल. तसेच विदर्भात देखील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूरच्या सर्वत्र परिसरामध्ये मोठा वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस आपल्याला सात ते बारा जुलै दरम्यान झड स्वरूप पाऊस विदर्भातील बहुतांश भागांमध्ये या दरम्यान झालेला पाहायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रात देखील उद्या हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मात्र सात जुलै ते बारा जुलै दरम्यान उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या सर्वत्र परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह मोठा अतिवृष्टी स्वरूप पाऊस झालेला पाहायला मिळेल. कोकणात पाहिले असता मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि कोकणातील इतरही भागांमध्ये आज रात्री देखील हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा आहे. मात्र पावसाचा जोर पुन्हा एकदा कोकणामध्ये सात ते बारा जुलै दरम्यान वाढलेला पाहायला मिळेल. सर्वत्र कोकणामध्ये अतिवृष्टी, झड स्वरूप पाऊस सात ते बारा जुलै दरम्यान लागलेली पाहायला मिळू शकते. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगरच्या सर्वत्र परिसराला पुढील अठ्ठेचाळीस तासात हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा आहे. मात्र सात जुलैपासून ते बारा ते तेरा जुलैपर्यंत संपूर्ण मध्य महाराष्ट्रात देखील दररोज मुसळधार स्वरूपाचा पाऊस बहुतांश भागांमध्ये झालेला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा.